नमस्कार मंडळी, Advika Shinde आम्ही चंदगड या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज बनवूयात आपण तेलच्या. आता तेलच्या म्हणजे काय, तर हा बारीक रव्याच्या पोळ्या असं म्हटलं तर चालेल. तर बघूयात चला आपण कसे करायचे. तर इथं मी मैद्याचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं मीठ टाकून आपण नेहमी जसं चपातीसाठी पीठ भिजवतो त्याप्रमाणेच आपण मळून घ्यायचं आहे. तुम्ही इथं मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ देखील वापरू शकता. छान असं तेल घालून कसकसून मळून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे आपलं मळून झालेलं आहे, तर आपण हे आता झाकून ठेवूयात. त्यानंतर आपण आता सारण बनवायला घेऊयात. तर इथं मी 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि पाव किलोपेक्षा कमी गूळ घेतलेला आहे, म्हणजे 200-250 ग्रॅम तरी मी हे गूळ घेतलेला आहे. त्यामध्ये वेलची आणि सुंठ पावडर टाकलेले आहे. छान असा गूळ विरघळला की आपण त्यामध्ये जितका मावेल तितका आपण रवा, जितका मावेल तितका आपण यामध्ये बारीक रवा घालायचा आहे. तो पण थोडा थोडा घालायचा आहे, अगदीच सगळाच ओतायचा नाही आहे. थोडा थोडा फार करून यामध्ये घालून घ्यायचा आहे. छान असं घट्ट होईपर्यंत आपण ते ढवळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघाल की हे झालेलं आहे घट्ट. तर आता आपण गॅस बंद करूया आणि थंड व्हायला ठेवूयात. थंड झाल्यानंतर आपण हे आता एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि हाताने जसं छान मळून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण पीठ बघूयात, छान मऊ झालेलं आहे. आता लाटायला घेऊयात. तर याचे छोटे छोटे जसं आपण पोळी करतो पुरणपोळ्या त्याप्रमाणेच हे करून घ्यायचं आहे. पण हे तेलावरती लाटायचं आहे. आपण थोडंसंच तेलाचं बोट लावायचं आहे आणि पाती लाटून घ्यायचे आहेत. त्यामध्ये आपण आता सारण भरूयात. तर छान असं सारण भरल्यानंतर पातळ असं लाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकाल इतकं पातळ लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर आता मी हे बाकीचे देखील याचप्रमाणे करून घेणार आहे. तर तुम्ही हे डीप फ्रायसुद्धा करू शकता किंवा शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. म्हणजेच तुम्ही जसं पोळी आपण भाजून काढतो त्याप्रमाणेच भाजू शकता किंवा तळू देखील शकता. तर आता मी हे तळून काढणार आहे. तर छान असं आपण तळून काढूयात. छान असं खरपूस रंगावरतीच आपल्याला हे तळून काढायचं आहे. हा पदार्थ असा आहे की 1-2-3 दिवस तरी हा सहज टिकू शकतो. जर का तुम्ही कुठे प्रवासाला निघाला असाल तर हा पदार्थ घेऊन गेलात तर अजिबात खराब वगैरे होणार नाही आणि पटकन फस्त होणारा देखील आहे. चहासोबत तुम्ही टाइमपास म्हणून देखील खाऊ शकता. असा हा पदार्थ आहे आणि अगदी पौष्टिक देखील आहे. तर आता आपले हे तेलच्या तयार आहेत. एकंदरीत म्हणाल तर सुजीच्या पोळ्या अगदी मऊ लुसलुशीत होतात, किती खाऊ आणि किती नको असं होतं. तर तुम्ही देखील नक्की बनवून पहा.